नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
छगन भुजबळांच्या समर्थनार्थ ओबीसी एकवटले. श्रीगोंद्यात अजित पवारांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन. छगन भुजबळ साहेबांना जाणीवपूर्वक अजित पवारांनी डावलले. भुजबळ साहेबांना डावलून साठ टक्के ओबीसीचा अपमान केला. ओबीसीचा आवाज दाबण्याचं काम महायुती सरकार करते का? भुजबळ साहेबांना माहिती भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळापासून दूर ठेवून ओबीसी आरक्षणात सरसकट मराठा समाजाचा समावेश तर करणार नाही ना? शरद पवार साहेबांच्या सूचनेनुसार अजित पवारांनी भुजबळ साहेबांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं काम केलं आहे. राष्ट्रवादीच्या दोन्ही पक्षाला ओबीसी समाज आता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेतील निवडणुकांमध्ये ओबीसी समाज राष्ट्रवादी पक्षाला मत देणार नाही. भुजबळ साहेबांवर अन्याय हा ओबीसीवर अन्याय आहे. आपल्या लेकरा बाळांचे हक्काचे आरक्षण वाचवायचे असेल तर आपण सर्व ओबीसी बांधवांनी भुजबळ साहेबांच्या समर्थनात राहिले पाहिजे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते ओबीसी समाजाचे नेते गोरख आळेकर यांनी सांगितले. यावेळी अजित पवार यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी गोरख आळेकर, भाऊसाहेब खेतमाळीस, राजू गाडेकर, शिवाजी राऊत, दिलीप आळेकर, महेश गांजुरे, संजय डाके, शंकर भुजबळ, महेश राऊत, दिलीप आनंदकर, विजय शेंडगे, ओंकार शिंदे, वामन भदे, कांतीलाल कोकाटे, शंकर बोरुडे, वसंत बनसोडे, हजारे साहेब, संकेत खामकर, किशोर बोळगे, शहाजी खेतमाळीस इत्यादी उपस्थित होते.
भुजबळ साहेबांचा माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांचा भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. भुजबळ साहेबांचा अजित पवार, अजित पवार.
श्रीगोंदा प्रतिनिधी गणेश मेहत्रे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.